नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आषाढी एकादशी पर्यंत पंढरीच्या विठुरायाचे होणार टोकन दर्शन. पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येत असतात. आषाढी एकादशीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी वारकरी पायी वारी करतात. मजल दर मजल करत पंढरपूरला येतात. तासन तास रांगेत उभे राहून बा विठ्ठलाचं तेजोमय रूप आपल्या डोळ्यात साठवतात. आता विठुरायाच्या दर्शनाला येणाऱ्या सर्वच भाविकांना लवकरच झटपट दर्शन मिळणार आहे. त्यासाठी तिरुपतीच्या धर्तीवर केलेली टोकन दर्शन व्यवस्थेची सुरुवात आषाढी एकादशीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. त्यानुसार TCS कंपनीकडून या व्यवस्थेचे सॉफ्टवेअर बनवण्यात आलंय. आज या सॉफ्टवेअरबाबत मंदिर समिती सदस्य अधिकारी यांनी TCSच्या अधिकाऱ्यांमध्ये महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत आषाढी एकादशी पूर्वी संपूर्ण टोकन दर्शन व्यवस्था पूर्ण होणार असून आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचा शुभारंभ होणार आहे.